WTC 2025 ते 2027 भारताचे सामने केव्हा होणार, भारताचे संपूर्ण वेळापत्रक, आपल्या भारतामध्ये किती सामने होणार आहेत आणि बाहेर किती सामने होणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, यावर्षी भारताने WTC फायनलसाठी क्वालिफाय केलेले नाही. त्यांचा ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रेलियाने पराभव केला, त्याच्यामुळे भारताने यावर्षी फायनलमध्ये प्रवेश केलेला नाही. मागील दोन सीझन भारत फायनलमध्ये प्रवेश केला होता, परंतु ते फायनल जिंकू शकलेले नव्हते. तर आता यावर्षी विराट कोहली आणि रोहित शर्मा रिटायर झालेले आहेत, तर आता नवीन टीम आहे. तर संपूर्ण वेळापत्रक भारताच्या WTC फायनलपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण समजून घेऊया WTC final म्हणजे काय. मित्रांनो, कसोटी क्रिकेटमध्ये 2 वर्षामध्ये सिरीज होत असतात. या सिरीजमधून जे एक नंबरला आणि दोन नंबरला संघ असतात, त्या दोन्ही टीमाच्या मध्ये WTC टुर्नामेंटचा फायनल होतो. तर सध्या साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये WTCची यावर्षी फायनल चालू आहे. तर 2025 ते 2027 2 वर्षांनी WTCची फायनल होत असते. तर 2025 आणि 2027 या कालावधीमध्ये भारत कोणते सामने, कोणाविरुद्ध सामने खेळणार आहे, तर भारताचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर WTC circle भारताचा जून 2025, आता 20 जून पासून इंग्लंड विरुद्ध मालिका सुरू होणार आहे. या मालिकेपासून भारताची WTCची सायकल सुरू होणार आहे. तर जून आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये इंग्लंडमध्ये पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. नंतर नंतर ऑक्टोबरमध्ये वेस्ट इंडिज भारतामध्ये येणार आहे, तिथे दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर यामध्ये साऊथ आफ्रिका भारतामध्ये येणार आहे, तिथे दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर 2026 मध्ये भारत श्रीलंकामध्ये जाणार आहे, तेथे दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर 2027च्या शेवटी भारत न्यूझीलंडमध्ये जाणार आहे, तेथे दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. आणि 2027च्या सुरुवातीला, तर 2027 मध्ये ऑस्ट्रेलिया भारतामध्ये येणार आहे, त्यामध्ये पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर असे असणार आहे WTCची भारताचे संपूर्ण वेळापत्रक. तर शुभमन गिल त्याच्या टीमला फायनलपर्यंत पोहोचवू शकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट मध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.